प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. 5 कोटीचा असलेला असेल, 10 कोटीचा असेल, 15 कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा संजय शिरसाट नाही. आपल्या बापाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं? फक्त वापरायचं कसा? भीमा कोरेगावला गेलो, पाहिलं का भीमा कोरेगावला? मी 1200 कोटी रुपये ठेवत असतात. प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. 5 कोटीचा असलेला असेल, 10 कोटीचा असेल, 15 कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा संजय शिरसाट नाही. आपल्या बापाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?